हॅलो गायस, सो मित्रांनो, फायनली आमचा आपले एक Short Film आम्ही शूट करत होतो. फायनली आमची शूट झालेली आहे. आता इथं बघू शकता यार. Hi Rohit, hi, welcome back. तर आम्ही आता आलेले आहेत बघा यार, जंगलात आलेले आहेत रे. म्हणजे छोटीशी होती एक गावाचे आयुष्य कसं असते त्याच्याबद्दल आम्ही छोटीशी व्हिडिओ आम्ही केला त्याच्यामध्ये आणि एक शॉर्ट व्हिडिओ छान झालेले आहे. तर तुम्हाला नक्की आपल्या या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. सो बघायचा प्रयत्न करा आणि दाखवतो आम्ही तुम्हाला आज संध्याकाळचं नाही, उद्या सकाळी, सॉरी उद्या तुम्हाला कमसे कम संध्याकाळचे 5 नंतर हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आजचा हा तुम्हाला व्लॉगमध्ये आम्ही शूट कसे करतोय हे तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या vlogAT20 ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून आपली व्हिडिओ आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पुढे येईल तुम्हाला. ठीक आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर बघायला विसरू नका. ठीक आहे.
कॅमेरा दाखवला पाहिजे.